आईबाबांचा एकुलता एक लाडका किंवा एकुलती एक लाडकी, आजी आजोबांचं लाडकं नातवंड, घरातलं लहान बाळ म्हणजे प्रत्येकाचा जीव की प्राण. जेव्हा हे लाडकं बाळ घराचा उंबरठा ओलांडून पाठीवर दप्तर घेऊन शाळेत जायला लागतं, त्यावेळेला त्याच्याबरोबर घरातल्या प्रत्येकाच्या मनात लपलेल्या इच्छा, आशा, अगदी स्वप्नसुद्धा पुन्हा नव्याने बहरायला लागतात. पण ज्या वेळेला आपलं हे मूल चार चौघांबरोबर धावताना, पळताना, खेळताना, पडताना दिसतं, त्यावेळेला आईबाबांच्या मनात प्रश्न येतो, माझं मूल हेल्दी तर आहे ना? माझ्या मुलाला किंवा माझ्या मुलीला काही डिफिशियन्सी तर नाहीत ना? त्याच्यामध्ये किंवा तिच्यामध्ये इतरांपेक्षा काही कमी किंवा काही ॲबनॉर्मल तर नाही ना? कोण मला हे सांगेल? मला कसं कळेल? याच प्रश्नाचं उत्तर kashyap संहितेने दिलेलं आहे, जे आजही तंतोतंत लागू पडतं. नमस्कार, आपलं सर्वांचं खबर lite यूट्यूब चॅनल या आरोग्य, आहार, व्यायाम आणि अर्थातच संपूर्ण आरोग्य या विषयावर माहिती देणाऱ्या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. kashyap samhita हा कौमार नृत्यतंत्र अर्थात पीडियाट्रिक या विषयावर अगदी पूर्ण अभ्यास करून बनवलेला, लिहिलेला एक आयुर्वेदिक ग्रंथ आहे. यामध्ये मुलांच्या आजारपणाविषयी, त्यांच्या औषधोपचाराविषयी, त्यांच्या आहाराविषयी, आरोग्याविषयी सगळं काही आहे. याच कश्यप संहितेमध्ये आपल्या लहान मुलांचं हेल्दी असण्याचं जे काही बेसिक लक्षणं सांगितलेली आहेत, आज हीच लक्षणं आपण बघणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की आपलं शाळेला जाणारं मूल, मुलगा असो किंवा मुलगी, खरंच हेल्दी आहे का? आणि या लक्षणामधलं जे सगळ्यात शेवटचं लक्षण आहे ते खूपच महत्त्वाचं आहे. जर ते ओके असेल तर ओळखायचं की आपलं मूल उद्याचं सुजाण, हेल्दी तरुण आणि किंवा तरुणी होण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. चला तर बघूया निरोगीपणाची, हेल्दी असण्याची ही आठ लक्षणं. पहिलं लक्षण, उत्तम चरचरीत भूक लागणं. खरं तर आपल्या मुलांना भूक लागली हे बऱ्याच वेळेला आईलाच ओळखायला लागतं. काही मुलं भूक लागली तरी सांगत नाहीत. कधी कधी तर भूक लागली हे त्यांचं त्यांना स्वतःलाच कळत नाही. अशी मुलं चिडचिड करत राहतात, काहीतरी गोंधळ, रडारड सुरू करतात किंवा शांत गप्प बसून राहतात. काही जण पोट दुखतंय, डोकं दुखतंय अशी काहीही विचित्र लक्षणं सांगतात, कसं तरी होतंय असं सुद्धा म्हणतात. काही जण मात्र अगदी शहाण्या मुलासारखं सरळ जेवण मागतात, भूक लागली आहे असं सांगतात.
ताटी वाटी घेऊन उभे राहतात. काही जण स्वयंपाकघरामध्ये ओट्या कट्ट्याजवळ घुटमळत राहतात. आता लागलेली भूक दाखवायची पद्धत कोणतीही असू दे, पण वेळच्या वेळी भूक लागते हे महत्वाचं. फक्त रोज शाळेत घेऊन गेलेला डब्बा पूर्ण संपतोय म्हणजे भूक लागती असं होत नाही. फक्त वेळ झाली आहे म्हणजे खाणं म्हणून खाणं, नंतर खायला मिळणार नाही म्हणून खाणं, याला खरं तर भूक म्हणताच येणार नाही. मुलांनी स्वतःहून जेवण मागणं गरजेचं आहे. स्वतःहून जेवण मागणं आणि पोटभर शांतपणे जेवणं या दोन्ही गोष्टी आरोग्य उत्तम आहे असं दाखवतात. दुसरं लक्षण पचन व्यवस्थित होणं. पोटभर जेवल्यानंतर ठराविक वेळेनंतर परत भूक लागणं हे खरं तर गरजेचं आहे. जर जेवलेलं खाल्लेलं सगळं पचलं तर पुन्हा वेळेवर भूक लागायलाच हवी. भूक लागणं, पोट हलकं वाटणं, अंग जड न होणं हे पचन पूर्ण झाल्याचं मुख्य लक्षण आहे. आपलं मूल बराच वेळ पोट धरून बसतंय, सारखं शीसाठी जातंय, पचन झाल्यासारखं अन्नाच्या ढेकरं देतंय किंवा उग्रवासाचे गॅसेस पास करतंय, तर ओळखायला हवं की त्याचं अजून खाल्लेलं अन्न पचलेलं नाही. त्याच्या जेवणाच्या खाण्याच्या मध्ये काहीतरी बदल करायला हवेत किंवा त्याच्या शारीरिक हालचाली देखील वाढवायला हव्यात. वारंवार जर अशा पचनाच्या तक्रारी होत असतील तर वैद्यांचा सल्ला या ठिकाणी घेणं मात्र गरजेचं आहे. आरोग्याचं तिसरं लक्षण आहे सृष्ट वेनमुद्रवाद, अर्थात शी शूचे कॉल वेळेवर येणं आणि कुठेही न दुखता खुपता वेळेवर शी आणि शू होणं हे उत्तम आरोग्याचं चिन्ह आहे. सकाळी जाग येताच शीसाठी कॉल येणं हे खरं तर नैसर्गिक गोष्ट आहे आणि तसं जर होत असेल तर ते उत्तम आरोग्याचं लक्षण आहे. अगदी सकाळी उठल्या उठल्यावर लगेच नाही तरी शाळेला जायच्या आधी आपल्या मुलांना शी साफ होते ना हे पालकांनी बघायलाच हवं. बराच वेळ टॉयलेटमध्ये बसून राहावं लागणं, शीच्या वेळेला दुखतंय, खडा होतोय, शी होते असं वाटतंय पण थोड्या वेळानं थोडी थोडी शी होते, असं जर काही दिसत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायम काहीतरी खाल्ल्यावर शीसाठी जर पळावं लागत असेल तर आपल्या मुलाच्या पोटामध्ये काहीतरी गडबड आहे हे आधी लक्षात घ्यायला हवं. शू सुद्धा दिवसभरात साधारणपणे पाच ते सहा तासांनी होणं आणि रात्री शूसाठी शक्यतो उठायला न लागणं हे नॉर्मल आहे. आरोग्याचं चौथं लक्षण आहे सुख स्वप्न प्रबोधन, अर्थात मुलांना झोपेतून हसत खेळत शांत समाधानाने जाग यायला हवी. मस्त मस्तपैकी ताणून आळस देऊन उठणार आणि आई तू कुठे आहेस अशी हाक देणार. मूल हेल्दीच मानायला हवं. रात्री झोपेपर्यंत अभ्यास, शाळा, परीक्षा, ट्युशन याचाच विचार करत झोपणारं आणि रात्री शाळेचा अभ्यासच बडबड करणारं मूल असेल तर आपलं मूल थोडंसं डिस्टर्ब आहे हे आपण ओळखायला पाहिजे. खरं तर शांत सलग गाढ झोप लागली तर मुलांची वाढ करणारं ग्रोथ हार्मोन व्यवस्थित तयार होतं आणि मुलांची सगळीच वाढ छान होते. अशा शांत झोपेनंतर जर सकाळ फ्रेश आणि आनंदी होत असेल आणि तुमचं मूल जर शांत समाधानी दिसत असेल, चेहरा त्याचा फ्रेश असेल तर ओळखा आपलं मूल खरंच आनंदी आणि हेल्दी आहे. शरीरामध्ये लाघव हे पाचवं लक्षण आहे. खरं तर मुलांनी ॲक्टिव्ह, पटपटीत असावं असं प्रत्येकाला वाटतं. पटकन उठावं, काम करावं, दप्तर भरावं, खेळावं, धावावं, पळावं, प्रत्येक पालकाला असं वाटत असतं. आपलं मूल असं ॲक्टिव्ह असेल तर ओळखावं की खरंच हेल्दी आहे. पण कुठेतरी जांभया देतं, सोफ्यावर आडवं पडून राहतंय, सांगितलेलं काम आत्ताच नाही ग नंतर करतो असं उत्तर देतंय, किंवा खूप धीमा एकदम थंडा कारभार सुरू असेल तर हेल्थ दाखवणार शरीरस्य लाघव. हे लक्षण मिसिंगचं आहे, जे दिसत नाही पण ओळखणं खूपच गरजेचं आहे. आरोग्याचं सहावं लक्षण आहे सुप्रसन्न इंद्रियत्व. याचा अर्थ सगळे इंद्रिय, सगळे अवयव धडधाकट आहेत आणि त्यांची ताकद सुद्धा वयानुसार वाढत जाणारी हवी. कुठे पाय दुखतायत, जरा जास्त लिहिलं तर हात दुखतो, दप्तराचं ओझं आता कमी केलं तरी खांदे दुखतायत, खेळताना दम लागतो, जेवणानंतर पोट दुखतंय, सारखं सर्दी खोकला ताप येतोय, डोळे दुखतात, डोकं दुखतंय, असं जर सारखं काही दिसत असेल तर ओळखायला पाहिजे की हे आजारपणाचं लक्षण आहे. अर्थात या विषयावर फारसं बोलायची गरज लागत नाही, कारण पालक, शिक्षक सगळेच या बाबतीत जागरूक असतात. थोडं जरी वेगळं वाटलं की लगेच फॅमिली डॉक्टरकडे किंवा बालरोग तज्ज्ञांकडे ते मुलाला घेऊन जातात. याचबरोबर वर्गातली इतर मुलं किंवा मुलगी असेल तर इतर मुलींच्या तुलनेत आपल्या मुलांची उंची योग्य आहे ना, त्यांचं वजन वाढतंय ना, शाळेत रेग्युलर पीटीच्या तासाला काही त्रास तर जाणवत नाही ना, या सगळ्या गोष्टी शिक्षक आणि पालक यांनी पण थोड्याशा बघणं गरजेचं आहे. एक ॲव्हरेज वर्गातल्या इतर ऐंशी टक्के मुलांप्रमाणे वजन, उंची आणि कामाची क्षमता वाढत जाणं हे हेल्दी असल्याचं लक्षण मानता येऊ शकेल. सुप्रसन्न इंद्रियत्व किंवा जागृत इंद्रियत्व, बुद्धी यासाठी बुद्धी याविषयी बोलताना मला मुलांच्या बुद्धीविषयी आणि त्यांच्या स्वतःच्या अवेअरनेसविषयी थोडंसं बोलणं खूप गरजेचं वाटतं. खरं तर प्रत्येक मुलाला किंवा मुलीला जसं ठराविक वयापासून हे माझं खेळणं आहे, ही माझी बाहुली आहे, हे माझे आईबाबा आहेत असं स्वतःविषयी कळतं, तशीच जाणीव आणि जागृती या मुलाला किंवा मुलीला सुद्धा स्वतःच्या शरीराविषयी, स्वतःच्या शरीर अवयवांविषयी, ज्याला आपण प्रायव्हेट पार्ट्स असं म्हणतो, त्याविषयी करून देणं खूप गरजेचं आहे. स्पर्शामधला फरक त्याला किंवा तिला समजावून सांगायला हवा. गुड टच, बॅड टच कोणता हे सहज लक्षात यायला हवं. याविषयी अवेअरनेस असणं आणि अशी जाण असणं हे आपल्या मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अतिशय उपयोगी आहे. जर आपलं मूल असं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अलर्टनेस दाखवत असेल, गुड टच, बॅड टच ओळखत असेल, कोण आपल्यासाठी सेफ आहे, कोणाशी बोलणं आपल्याला त्रासदायक ठरतं, या गोष्टी जर मुलाला योग्य वेळी कळत असतील तर हे उत्तम आरोग्याचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे. सातवं लक्षण, सौमनस्य म्हणजे मनानं फ्रेश, टवटवीत असणं. आपलं मूल सारखं मूडच नाही, कशात मनच लागत नाही असं वागत असेल, जांभया देत असेल, अभ्यासात, खेळात कशातही इंटरेस्ट नसल्यासारखं वागत असेल आणि मुख्य म्हणजे मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसत असेल तर हे आरोग्याचं लक्षण अजिबात नाही. मुलांच्या घरामध्ये, मित्रमंडळीच्या सोबत, नातेवाईकांमध्ये, समाजात असणारा आत्मविश्वासाने भरलेला सहवास, वावर हा सुद्धा त्यांच्या उत्तम आरोग्याचं एक लक्षण मानला जातो. पण हेच लक्षण मोबाईलच्या अधीन झाल्यामुळे मुलांमध्ये दिसतच नाही. मुलं जर हसत खेळत ॲक्टिव्हली प्रत्येक गोष्ट हे मी करतो, ते मी बघतो असं म्हणत कुतूहलाने, उत्साहाने करत असतील, मित्रमंडळींमध्ये अगदी हसत खेळत मिक्स होत असतील, परिसर स्वच्छ ठेवत असतील, पर्यावरणाची काळजी घेत असतील तर ते सुद्धा सामाजिक आरोग्याच्या दृष्टीनं हेल्दी असल्याचं लक्षण मानलं जातं. आता सर्वात महत्त्वाचं आणि आठवं लक्षण, सम अग्नी असणं. साध्या भाषेत सांगायचं झालं तर म्हणजेच मेटाबॉलिझम आणि हार्मोन्स नॉर्मल असणं. अग्नी ही शरीरातील सगळ्यात मोठी केमिकल प्रोसेस घडवून आणणारी सिस्टीम आहे. जर अग्नी नॉर्मल म्हणजे समाग्नी असेल तर खाल्लेलं अन्न पचतं, त्याचं रक्त तयार होतं, हाडं, मांस यांना पोषण दिलं जातं आणि एकंदरीत सगळ्या शरीर अवयवांचे व्यवस्थित पोषण होतं. शिवाय शरीरावर नियंत्रण ठेवणारे हार्मोन्स उत्तम प्रकारे तयार होतात. उत्तम म्हणजे योग्य प्रमाणात, क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्हीही योग्य असतील तर हे हार्मोन्स शरीरावर योग्य वेळी प्रभाव दाखवतात. आपल्या मुलांची आणि अर्थात मुलीची सुद्धा वयानुसार योग्य प्रकारे योग्य वेळी वाढ होत असेल तर सम अग्नी समजावा. किशोर अवस्थेतील मुलांमध्ये होणारे बदल जसे उंची वाढणं, आवाज बदलणं आणि मुलींमध्ये होणारे बदल म्हणजे शरीर अवयवांची वाढ, मासिक चक्राची सुरुवात या गोष्टी जर वेळेवर होत असतील तर ओळखावं की आपलं मूल हेल्दी आहे आणि यापुढे ते तरुण अवस्थेमध्ये योग्य वेळ योग्य प्रकारे रूपांतरित होणार आहे. तर अशा या Kashyap संहितेमध्ये कितीतरी शतकांपूर्वी लिहिलेल्या आपल्या मुलांच्या आरोग्याविषयीच्या या गोष्टी काही आहेत. आरोग्याच्या या काही गोष्टी आयुर्वेदाचे डिकोडिंग करण्याचा आणि आजच्या युगासाठी आयुर्वेद सांगण्याचा माझा एक प्रयत्न आहे. हा प्रयत्न कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणखीन कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती घ्यायला आवडेल हे पण मला कळवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. स्वस्थ रहा आणि आनंदी जगा. धन्यवाद.